गणेश उत्सवाच्या निमित्तानं आमच्या गावामध्ये सर्व रोग निदान आरोग्य शिबिर घेण्यात आलेलं आहे. कारण गोरगरिबाला कोणालाही बाहेर दवाखान्यात जायची गरज पडू नये म्हणून सर्व रोग निदान शिबिर इथं आयोजित केलेलं आहे. आणि हे गाव मराठवाड्यामध्ये संतांची भूमी म्हणून प्रसिद्ध आहे. इथं स्वयंभू शिवलिंग असून महादेवाचं मंदिर आहे. तीर्थक्षेत्र क दर्जा मिळालेला आहे या गावाला. आणि या आमच्या श्रीसंत गोविंदबुवा गणेश मंडळानं आमची वारकरी संप्रदायाची वंश परंपरा अविरतपणे चालू ठेवलेली आहे. कसल्याही प्रकारचा DJ वगैरे काही न लावता आपले पूर्वीचे जे वाद्य होते, संस्कृत सूर सनई, हे जे वाद्य परंपरा आहे याच्यावरच चालत आहे. आणि दररोज सकाळ संध्याकाळ सर्व ग्रामस्थ पंचप्राण आरती, जे की पंचप्राण आपली आत्मज्योत जागृत करून महादेवाला जी आरती केलेली असते, गणपतीला जी आरती केलेली असते, ती आत्मज्योत जागृत करूनच गणपतीची आरती करण्यासाठी सर्व गावातील ग्रामस्थ या ठिकाणी आरतीला दररोज येत आहेत. आणि दररोज सकाळ संध्याकाळ दोन टाईम अन्नदानाच्या पंक्ती या ठिकाणी होत आहेत. कसल्याही प्रकारचा धिंगाणा वगैरे काही DJ वगैरे न लावता दररोज आपलं अन्नदान होऊन 14 दिवस भजन, कीर्तन, नामस्मरण आदी कार्यक्रमाचा उत्सव होतो. आणि रात्री एका महाराजाचं कीर्तन झालं, माऊली महाराज शिंदगीकर महाराजांनी सांगितलं की मी आजपर्यंत कुठेही गणपतीला कीर्तन केले, परंतु गोढाळ्यासारखं संस्कृतीचा ठेवा जपणारं गाव, वारकरी संप्रदायाचा जपणारं गाव लातूर जिल्ह्यात मी आजपर्यंत कुठेही पाहिलेलं नाही, असं रात्री माऊली महाराज शिंदगीकरांना सुद्धा सांगितलं. आणि असाच आदर्श आमचं श्री संत गोविंदबुवा गणेश मंडळ, तरुण गणेश मंडळ आहे. या गणेश मंडळाचे आम्ही सर्व ग्रामस्थ मिळून खूप खूप आभार मानतो. असेच.